रामकृष्ण हरी. तात्या भाऊ रावडे यूट्यूब चॅनलमध्ये प्रथमतः आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार, सर्व यूट्यूब फॅमिलीला नमस्कार. हे पाहू शकता आपण ह्या प्लॉटमध्ये आपली पहिली फ्लावर होती आणि फ्लावर काढल्यानंतर आपण ट्रॅक्टरच्या साहाय्याने पहिले रोटावेटर मारला आहे. रोटावेटर मारल्यानंतर रान आपण सपाट केलं आहे आणि त्यानंतर आपण ट्रॅक्टरच्या साहाय्याने मका पेरणी केली आहे. पाहू शकता ट्रॅक्टर टाकल्यानंतर पेरणी यंत्र आणि सारा संघच पडला जातो आणि 6 काकऱ्या आहे बघा एका साऱ्यामध्ये. आणि मकाचा उतार अतिशय छान झाला आहे. आणि आपण मका टाकल्यानंतर प्रथमतः त्याला लगेच पाणी दिलं आहे. एकाच पाण्यावरून एवढी मका उतरून निघाली आहे. छान असा उतार झाला आहे मकाचा, आपण पाहू शकता. पहा 6 काकऱ्या आहे. पातळ सुद्धा नाही झाली आणि लई दाट सुद्धा झाली नाही, अगदी मापात मका यंत्राच्या साहाय्याने पेरली आहे. आणि ज्या वेळेला आपण फ्लावर होती त्यावेळेला आपण फ्लावरला बेसल डोस टाकला 10-26 आणि महाधन मिक्स करून आपण त्याला हे केलं आणि त्याचाच रिझल्ट पहा आता हा मकाला बसणार आहे आणि एकच नंबर मका येणार आहे. कारण पहिलं जे रानांना खत होतं त्यानंतर रासायनिक खतं मारले आहे आणि त्यानंतर आपण हे पीक घेतलं आहे. फ्लावर झाल्यानंतर आपण मका घेतली आहे. एकच नंबर मकाचा उतार झाला आहे, पाहू शकता आपण. आणि दक्षिण उत्तर सारा मारला आहे याला. 10 दिवसाची मका झाली आहे पहा. आणि अशा पद्धतीने शेतीचं नियोजन असावं. सारा यंत्राच्या साऱ्या पाहू शकता आपण सारं आणि 6 काकऱ्या पडलेल्या आहे यंत्राच्या. आणि त्यानंतर आता आपण त्याला तणनाशक मारणार आहे, टेंजर तणनाशक मारल्यानंतर त्याचा फायदा म्हणजे मकाला काळोखी आणि जी विर्या आपण मारतो तशा पद्धतीने विर्या मारल्यानंतर मकाला जशी काळोखी असते तशा पद्धतीने काळोखी चढती. आणि त्यानंतर पुन्हा आपण 2 विरेच्या गोण्या मारणार आहे, म्हणजे मकाला वाढीसाठी आणि कलर येण्यासाठी.
पाहू शकता, अशा पद्धतीने शेतकऱ्यांनी नियोजन करायचं आहे गाय चाऱ्यासाठी. धन्यवाद. रामकृष्ण हरी. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून डबल टॅप करा आणि चॅनलचा सदस्य व्हा. रामकृष्ण हरी.